पट्टणकोडोली येथे मोफत पारंपरिक आयुर्वेदिक दवाखान्याची सुरुवात. पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले येथे सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत दवाखाना सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे पंचक्रोशीतील रुग्णांना मोफत आयुर्वेदिक औषधोपचार मिळणार आहे. या मोफत सेवेमध्ये सर्व प्रकारच्या शारीरिक आजारांवर उपचार, नाडी परीक्षण, युरिन टेस्ट आणि आवश्यकतेनुसार पंचकर्म चिकित्सा या सर्व सुविधा पुरवल्या जात आहेत. रोज सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत ही सेवा उपलब्ध असेल. सदरील आयुर्वेदिक दवाखाना श्री विठ्ठल बिरदेव मंदिरासमोर, फरांडे बाबा यांच्या गादीजवळ, पट्टणकोडोली इथे सुरू करण्यात आला आहे. वैद्य पुरुषोत्तम निरंकारी यांच्या पारंपरिक आयुर्वेदिक उपचार पद्धतीद्वारे रुग्णांना मोफत सेवा दिली जाते. गरजू आणि सर्वसामान्य नागरिकांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. महेश कोळी, पट्टणकोडोली.